नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज सत्तावीस डिसेंबर दुपारचे एक वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा म्हणजेच सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबरचा हवामान अंदाज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम सध्या कोणत्याच भारताच्या आसपास सक्रिय नाही आहेत. पश्चिम बंगालच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे आणि याच्यामुळे बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो थोडाफार पूर्व भारतातील या राज्यात जात आहे. त्याच्यामुळे या भागात ढगाळ हवामान आणि थोड्याफार पावसाचा अंदाज आहे. उर्वरित जम्मू काश्मीरच्या उत्तर भागात एक डब्ल्यू डी आहे. याचा इफेक्ट जम्मू काश्मीर आणि ले हिमाचल प्रदेश या भागात काय जास्त जाणवणार नाही. या भागात ढगाळलेलं हवामान होईल. उर्वरित अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरावर कोणतीही सिस्टीम सध्या सक्रिय नाही आहे. त्याच्यामुळे पावसाची शक्यता कोणत्याच राज्यातून नाही आहे. मात्र तमिळनाडूच्या दक्षिण पूर्व भागात थोडंफार पावसाचा अंदाज आज आहे. थंडीबाबत जर पाहायचं गेलं तर विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या भागात थंडीचं प्रमाण हे थोडंसं वाढलेलं आहे. मात्र दिवसाचं तापमानसुद्धा या सर्व जिल्ह्यातून वाढलेलंच आहे. त्यानंतर आजचा आणि उद्याचा म्हणजेच सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबरचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यात पावसाची शक्यताही नाही आहे. तापमानाबद्दल जर पाहायचं गेलं तर दहा अंश सेल्सिअस ते बारा अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान विदर्भातील या सर्व जिल्ह्यातून राहील. उत्तर महाराष्ट्रात सुद्धा अकरा अंश सेल्सिअस ते तेरा अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान. मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या सर्व भागात तेरा अंश सेल्सिअस ते चौदा अंश सेल्सिअसच्या दरम्यान रात्रीचं तापमान राहील. या सर्व जिल्ह्यातून दिवसाचं तापमान हे पंचवीस अंश सेल्सिअस ते बत्तीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. मुंबई विभाग व कोकण विभागात सुद्धा दिवसाचं तापमान अठ्ठावीस अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान आणि रात्रीचं तापमान एकवीस अंश सेल्सिअस ते बावीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. तसेच तीस तारखेच्या आसपास जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेश या भागात पश्चिमी आवर्त येणार आहे आणि याचीच ट्रफ लाईन खाली मध्य प्रदेशपर्यंत असणार आहे. त्याच्यामुळे थोडंफार उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या भागात एक आणि दोन जानेवारीला ढगाळ हवामान होईल, पण पावसाची शक्यता अजून पण दिसत नाही आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.